Please like and subscribe the channel.
नमस्कार, कुक विथ यमूमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते पौष्टिक अशी करडईची भाजी. करडई हे सूर्यफुलासारखं असतं. याच्या बियापासून तेल काढतात, त्याला करडईचं तेल म्हणतो. आज त्याच्याच सुरुवातीच्या कोवळ्या पानांची भाजी करतोय, कशी करायची बघू. भाजीसाठी इथं मी कोवळी एक गड्डी करडईची भाजी घेतली. पहिल्यांदा ती निवडून घ्यायची, तिची पानं पानं घ्यायची आणि पुढचा फक्त शेंडा घ्यायचा. ही अशी पानं पानच घ्यायची आणि पुढचा कोवळा असतो तो शेंडा घ्यायचा. याच पद्धतीने सगळी भाजी निवडून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. भाजी स्वच्छ धुवून पाणी नितळून घेतली. तिला आता चिरायची. हे चिरताना एकदम बारीक चिरायची. या पद्धतीने सगळी भाजी चिरून घेते. ही भाजी चिरून झाली आहे. आता भाजीला साहित्य काय काय लागणार ते बघू. तसं या भाजीला साहित्य फार कमी लागतं. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट, एक मोठी गड्डी ठेचलेल्या लसूण पाकळ्या, ठेचलेल्या लसूण पाकळ्या छान लागतात, आणि एक तिखट मिरची आणि 2 कमी तिखट मिरच्या घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणखी फोडणीसाठी लागणारे जिरे, हिंग, हळद ते काय मी इथे दाखवलं नाही. साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, बघू शकता. आता भाजी करायला घ्यायची. भाजी मी लोखंडी कढईत करते. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली. त्यामध्ये 1.5 टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल गरम झालं, त्यामध्ये पाव टीस्पून जिरं घातलं आहे. जिरं फुललं, त्यामध्ये ठेचलेला हा लसूण घातला आहे. लसूण चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा. आता त्यामध्ये हिरव्या मिरच्याचे तुकडे घालायचे आणि ते तेलामध्ये भाजून घ्यायचे. हा लसूण तांबूस झाला आहे. त्यामध्ये आता हा कांदा घालायचा. कांदा आपल्याला जास्त ब्राऊन वगैरे करायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट झाला पाहिजे, त्याचा कच्चापणा निघाला पाहिजे. आता हिंग करपू नये म्हणून पहिला घातला नाही. आता कांदा बाजूला करून त्यामध्ये थोडासा हिंग घातला आहे आणि पाव टीस्पून हळद घातली. हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये भाजी टाकायची. भाजी 2 वेळा टाकणार आहे, कारण कढई छोटी आहे, त्यामुळं ही पहिली भाजी बसली की मग दुसरी टाकणार. ही पहिली भाजी बसली, आता उरलेली भाजी पण त्यामध्ये टाकायची आणि ते कांदा लसूणच्या मसाल्यात खालीवर करून घ्यायची. ही भाजी बसली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ घातलं की भाजीला पाणी सुटतं आणि बारीक गॅसवर भाजी शिजवायची, सारखी खालीवर करायची.
भाजी खालीवर करून 2-3 मिनिटं झालीत. आता कढईत उलत न ठेवून अर्धवट झाकून भाजी शिजू द्यायची एक 2-3 मिनिटं. हे 2-3 मिनिटं झालेत, भाजी परत हलवून घ्यायची. तर भाजी शिजली का बघू. भाजी शिजली. आता सगळ्यात शेवटी त्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आणि ते पण हलवून एकाद मिनिट त्याला वाफ द्यायची. हे 1 मिनिट झाले, झाकण काढले. भाजीला वाफ आली. भाजी थोडी खालीवर करून घ्यायची. कूट घातल्यामुळे भाजी कढईला खाली लागते म्हणून लगेचच गॅस बंद करायचा. ही लोखंडी कढईतली पौष्टिक करडईची भाजी तयार आहे. ती लगेचच दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायची. ही भाजी आता आपण सर्व करू. या करडईच्या भाजीला ठेचलेला लसूण आणि जाडसर शेंगदाणा कूट घातल्यामुळं भाकरीबरोबर खायला एकदम मस्त लागते. तुम्ही पण माझ्या या पद्धतीने करडईची भाजी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.